आज आहोंनी पालक आणला होता, पण माझी आणि मुलांची खायची इच्छा झिरो, लिटरली झिरो. पण काहीतरी हेल्दी पोटात गेलेच पाहिजे ना, मग मी केले ते तुम्हीही कराल. पालकाचं रूपांतर पराठ्यामध्ये. तर आजचा किस्सा असा होता, मुलांना आणि मला पालकची भाजी खायची अजिबात इच्छा नव्हती, म्हणून मग चटपटीत पण हेल्दी पराठा करायचं ठरवलं. मग पटकन सगळं साहित्य एकत्र काढलं, लसूण, ओवा, जिरे पावडर, धणे पावडर, हळद, थोडी चटणी, हिंग आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोरिंगा पावडर. मुलांना असं दिलं तर ते खाणार नाही, म्हणून मग मी काय करते, पराठा, पोळी, भाजी कुठेतरी त्यांना मिक्स करून देत असते, म्हणजे ते पण हॅपी आणि मी पण हॅपी. मग त्यात एक वाटी चण्याची डाळ, तीन वाटी गव्हाचं कणिक असं मिक्स करून घेतलं आणि जो चिरलेला पालक होता तेही टाकून घेतलं. चवीनुसार मीठ आणि तेल ऍड केलं आणि सगळं छानपैकी मस्त डो बनवून घेतला. सुरुवातीला पाणी न टाकता पालकमध्येच ते कणिक मळून घ्यायचं, नंतर लागता लागता थोडं थोडं पाणी ऍड करून ते कणिक मळून घ्यायचं. पालकचा पराठा असल्यामुळे तो हेल्दी तर आहेच, पण त्यात मोरिंगा पावडर टाकल्यामुळे तो अजूनच हेल्दी बनला. मोरिंगा पावडर हेल्थसाठी किती बेनिफिशियल आहे हे तुम्हाला माहीत असेलच. याबद्दलचा मी एक व्हिडिओ चॅनलवर आधीच अपलोड केलेला आहे, तो सुद्धा नक्की चेकआउट करा. तर हे सर्व मिक्स केल्यानंतर याचा डो छान हिरवा आणि सॉफ्ट दिसत होता. पाहिल्यानंतर असं वाटत होतं पराठे मात्र भन्नाट तयार होणार आहे. आणि मग काय, बराबर लाटणं फिरवणं सुरू आणि घरभर फक्त तव्याचा आवाज होता. तूप टाकून छानपैकी मस्त कडक होईपर्यंत शेकून घेतले. तूप म्हणजे माझा आणि मुलांचा दोघांचा वीक पॉइंट आहे. दहीसोबत पटापट गरम पराठे त्यांना सर्व्ह केले आणि बिलीव्ह मी, खूप भन्नाट पराठे तयार झालेले होते. मुलांनी तर खूप आवडीने खाल्ले. मुलांना पराठा म्हणजे जणू फ्रीमध्ये दिलेलं हॅपीनेस पॉइंट आहे. <laughs> पालक खायची इच्छा नसली तरी दिवसाचा शेवट काहीतरी चांगलं खाल्लं असा झाला. तुम्हालाही कधी कधी भाजी नको वाटली तर प्लॅन बी पराठा नक्की ट्राय करा. आणि हो, असंच साधं पण कामाचं कॉन्टेंट जर आवडत असेल तर चॅनलला subscribe नक्की करा, कारण इथे रिअल डेली लाईफ आणि असे छोटे छोटे हॅक्स अजून खूप आहेत. नेक्स्ट vlog चुकवायचा नसेल तर बेल बटन दाबून ठेवा आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर like आणि शेअर सुद्धा नक्की करा. नुसतं vlog पाहून पळून जाऊ नका. <laughs> चला तर मुलांसोबत मी सुद्धा आता इथे पराठे एन्जॉय करते. भेटूया पुढच्या vlog मध्ये. टिल then स्वतःची काळजी घ्या. Bye bye.